तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 1:30 आणि आम्ही चाललोय पर्यामध्ये आंघोळ करायला. तर आम्ही बघा सगळी पोरं आहोत, हे बघा.
हे बघ, आधीच फोन आले.
हां हे बघा, हे सगळी पोरं आहेत. आता यांची नावं मी नाही सांगत. तर आम्ही असे सगळेजण जातोय पर्यामध्ये आंघोळ करायला.
चला तर मग. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता एक ना पर्यात जाणार आहोत. पर्यात जाणार आहोत आणि आम्ही आता जातोय पर्यात आम्ही. चला चला, आपण आता जायचंय आपल्या पर्यावर. तर पर्यावर आम्ही जाणार. हे बघा
मित्रांनो, भांडणं बघा.
हे आपला बबल भाई आणि हा आपल्याकडे 4Kचा HDR GoPro आहे.
दाखवतो रे.
नाही, हे काहीतरी वेगळंच आहे. 4Kचा कॅमेरा आहे हा बघा, पण हा वर्किंग आहे, <laughs> सेलिंगसाठी नाही आहे, वॉटरप्रूफ आहे बघा. आणि हा बबल्या तोंड तरी बघ,
हाय.
तुला मी कॅमेऱ्यात सुद्धा मारू शकतो माहिती आहे ना.
ते इथं तन्मयदा.
बघ पाणी टाकायचं
काही दिसतात.
सो गाईज, माझ्यावर बसवला ट्रॅप, मला भेटली टिप. पुढच्या चौकात माराय मला पोरं थांबले
कट. बरोबर.
असं दोन हातान टाक ना, दोन हातान.
तर हे सुरुडी आहे. तर अशा प्रकारे आपण जात आहोत पर्यामध्ये. तर सर्वजण आज तारीख आहे का मलाच कळना. ए ऐक रे, कॉपीराईट इथं कॉपीराईट मारायचं येड्या. ए पाणी पाणी अरे बारका आहे रे. तर पाण्याचा आधी पहिल्यांदा आपण अंदाज घेत आहोत. ए की कोंडीत नाही रे त्या दगडीवरनं.
दगड आहे का बघ तिथं? कोंडीतनं मारूया की इथनं? नाही तर कोंडीतनं मारूया ना.
तर विशाखापट्टणम. ए ए
अरे जाता काय
काय होता रे?
तुला मारू काय रे?
तुमचा व्हिडिओ चालू आहे.
तर अशा प्रकारे आहे ना मित्रांनो, आमच्या इकडे ही अशी पोरं आहेत अतरंगी की त्यांना आपण आहे ना हँडल करू शकतच नाही काही केला तरी. त्या बघा हिला साहिलदा अतरंग एक एक.
ए छोटे इकडे.
ए ए बडे आक मला, ए बडे आक.
जमते सांगतो काय जम्प करतो.
अरे मेल्या खदुळ का निघून गेला मी.
ए
ए यार काय होत रे?
ए बाबा ये ना पटकन शूट करतोय
मी ये ना
ए ए
ये ना.
बब्बनला सांग
ए इकडे ए दक्ष इकडे इकडे ए या दगडावर या सर्वजण.
चापतो बघ, हे पहिला बघ हे. पहिले कसं आहे बघ.
ए ए दादा दादा ये इकडे.
कंटिन्यू घे.
हे आल्यात ना मागं, ये इकडं इकडे. त्या पण घे, त्या पोराय पण घेऊन ये.
तू तिथनं त्या अँगलनं लावलास भेटली असती तुला.
ये इकडं, या इकडं.
तिथनं तेव्हा तिथनं
उचल त्या, उचल बाहेर ये.
ह्यांना बाजूला उचल.
ए उठ रे.
हो बाहेर.
ए
ए बाहेर जा ना.
बाबू ये, चला बाबू इकडे या.
स्वराज मागे तिथं जा, तिथं जा, उभा राहा.
ए मान दे.
ए ए ए
अरे बा बस
अरे ह्या कोण?
या कोण रे?
ए त्या घे रे.
जवायच्या.
काय
हा येत. ए तो नको, ए तुम्ही सगळे जा बाहेर, चला आता बाहेर जा.
इकडे इकडे ए ये
आता माझा लास्ट सीन आहे,
ए जा ना
बाबू ये.
तुम्ही जाऊ.
वरती.
ए ए इकडे सोरांश, इकडे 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 जा, तिकडे जाऊ.
अरे तिथं थांबा. अरे एकच उडी आहे, थांबा.
काय पाणी आहे खदूल केला मी.
अरे बाजू ना बाबा, ये जा वर जा वर जा.
ए चल तिकडे चल सोरांश चल.
चड्डी खाली आता ती बघ पहिली.
थांब रे, थांब मेले आहे. चल तिकडे चल, तिकडे इकडे मागे.
इकडनं घे बा, या क्रॉस घे.
अरे ए मला पाडशी ना.
ए हे बघ इथे ये.
त्याच्या पेटव घे मागे त्यांना.
हा अँगल घे, हे बघ, हे हा घे
बाबू ये वरून कोकोनट ट्री आहे बघ वर, ये वर कोकोनट ट्री आहे, पडायचा कोकोनट.
घे भाऊ मागे राहा. आता ये वर ना आता उडी आता आता भिजायचं आपल्या.
इकडे इकडे
थांब एक मिनिट.
अरे बाबा हे काय रे?
हा घे, हे बघ हा अँगल घे.
हा ये चल. तर अशा प्रकारे आहे ना फायनल शॉटसाठी I I आणि लाद घातली
कुठला चांगला इथे काय. ए स्लो मोशन घे, स्लो मोशन घे. हे स्लो मोशनला चांगले वाटेल व्हिडिओ.
मी म्हणतो 2 टेक लागतील त्याला.
नाही एकच, एका टेकमध्ये जा.
मग तिथून घेतला तर चांगला आहे, त्या मधी त्या दगड आहे तिथून.
का
ए प्रेम बरोबर आहे का?
कारण हे इथून हे इथून पूर्ण अरे बॅक साईडच दिसणार आहे, तिथून दिसला तर पूर्ण
काय हा बरोबर
अरे
भाऊ हो.
दिसल.
नाही दिसत आहे बाबा, बघितला
त्या दगडीवर जा तिकडं.
ए नाही नाही इथे अरे तिथं
नाही दिसत आहे, मी बघितलं तर.
अरे मेला.
120 हे कोणी.
स्पायडरमॅन. ए चला रे चला चला.
ए आता आता इकडनं ए थांब ए.
मी पण मारणार.
बेडूकडे म्हणतो त्याला.
अरे मला सुरुडी येत नाही अजून, काय काय मलाच जमना,
हे बघ मला
तुला मला ते अशी उडी येते अशी.
मला जमना. तर अशा प्रकारे आपला फायनल सीन झालेला आहे. कॅमेरामन तन्मय म्हात्रे, कॅमेरामन तन्मय म्हात्रेसह gav Tervan, राजापूर, रत्नागिरी.
फायनल टेक कांडेतो.
आता आमची उडी बघा मित्रांनो.
आणि छाती फोड उडी. तर अशा प्रकारे आहे ना आपण दुसऱ्या दगडीवरून सुद्धा आपण उडी घेत आहोत.
मला अजून एक दगडी दिसलोय.
Double jump.
अरे ह्या अँगलनी पण घे तरण्या. तर सैराटचं सीन नो शूट चालू आहे तिकडं, तर एडिट झाल्यावर नक्की व्हिडिओ आपला येईल
तू गुड बॉय आहे.
किंवा आला पण असेल, काय मला सांगू शकत नाही. तर फायनल शॉट.
हे बघ, नाही तुकायचं, कशाला तुकतोय? मुद्दामून नाही तुकायचं.
तर मित्रांनो इकडून पूर्ण तुम्हाला लॉंग दिसत असेल, पण जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा व्हिडिओ नक्कीच बघा.
मी मरण मग तेच म्हणतोय, मी मरण फुकट मारून मारून.
तुला मारून.
बहुतेक त्यांना झुलपा टाकला. चालू आहे. अरे मेला बंद कर. केस झटक, केस झटक.
हं?
हा मग तास सांगत होतो तर सापडला मी.
तर अशा प्रकारे ना छाती फोड उड्या टाकताना, अरे काय होतं रे त्या मेल्या ढकलू द्या. तर आलो तर मी पण येतो दम. हे मी आज सुरू ट्राय करणार बघा.
अरे मार
तर अशा प्रकारे मोठा भाव तापलेला आहे आपल्या दक्षवरती आणि तिकडे आपलं सीन चालू आहे.
अरे आता पोटल्या बघ कसला उडवल सगळं पाणी. हे मेला दगडीवर पण आपण मरत नाही.
आता अशा प्रकारे फायनल शूट. अरे थांब रे, हा बघ मेल्या सूर उडी मारतो तो आणि माझंच येत नाही.
ओ धाब
तर हा ए तर अशा प्रकारे आपला शूट झालेला आहे सैराटचा. आणि आता हा ब्लॉग मेन आहे तो म्हणजे आपण पोहायला आलो आहे.
एक व्हिडिओ काढा.
हा तर मित्रांनो मस्त वाटलेलं आहे पर्यात येऊन आपल्याला अंघोळी केलेली आहे आणि वर्षभराची इच्छा, पर्यात पोहण्याची इच्छा आपली पूर्ण झालेली आहे. तर मी उड्या मारल्या बघितलं असाल तुम्ही, आवडले तर लाईक करा आणि सुरुडी आपल्याला मस्त मारायला आवडते. तर हा आपला पर्याय इथे ही कोंड आहे, हे बघा, इथं कोंड आहे, ही कोंड आहे आणि इथं पातळ धोंड आहे. तर कोंड आहे ना जराशी खोलच आहे इथं आणि इथं पोरं आपली अंघोळ करतायत हे बघा, आणि इथं पोरं आपली अंघोळ करतायत हे बघा. सावकाशी बाबा. आणि हा तन्मय आहे, तर तन्मय सुद्धा उडी मारतोय आता. असं बसून बिसून येतोस तू, थांब सावकाश आहे, पाय बी सटकला तर पडाय व्हायचं. तर पोरं आता आपली उडी मारतायत. हा हा मार,
हा झाडं मारतो त्या.
हा मार सावकाश. हा
हे बबले स्टार्ट.
या परश्या.
अरे गडूळ झाला पाणी ये.
नमस्कार मित्रांनो, आता
हा मार. तर आपली इथं पोरं उड्या मारतायत आणि पऱ्यात पोहण्याचा आनंद. आता आपण जाऊया वॉटर शॉट घ्यायला. ए, ए, ए. आणि आपण आता पर्यामध्ये पाण्यात उतरलोय. ए पाण्यात उतरलोय.
उई, ए, भिजला भिजला.
अरे भिजू दे,
ओय, मी एक दे आतमध्ये देतो.
नको गप, काय नको आतमध्ये नको. आणि आता आपण पाण्यामध्ये उतरलेलो आहोत.
ए, कोकण welcome to
ए गप, ए ए थांब, पाणी नको उडू, वॉटरप्रूफ नाही तो.
हे बघा, मी उलटा बघतो.
हा चल. आणि आपली इथं नारळ आहे, उंचच्या उंच नारळ आहे. आणि अशी डेंजर अशी उडी टाकलेली आहे दीपने आणि आणि भडपडलेला आहे. आणि आता आपण कोंडीमध्ये उडी टाकतोय. ए कोंडीमध्ये उडी टाकतोय. थांब थांब, याचा काय ते 17% बॅटरी शिल्लक आहे.
ए उठ रे.
आणि ना हे बघा उलट पोहूया, मस्त वाटतंय. मस्त. इथे पण एक आहे ना दगड आहे. ऍक्च्युली काय आपण वर्षभरानंतर आलो पऱ्यात पोहायला. आणि हे बघा इथं या दगडीवरनं पण आपण उडी टाकतो. माती भरली आहे रे इथं. हा हा, हे आहे ना इकडं वरती आपलं वजर आहे, वजर या साईडला वजर आहे. आणि ही आपली इथं कोंड आहे आणि पोरं आपली उड्या मारतात, तर पूर्ण मजा करून घेतलेली आहे. आणि इकडे शीतलताई आलेली आहे. ताई बघा हे आपलं वजर. हा, आणि जबरदस्त अशी उडी टाकलेली आहे. आणि हे बघा ही आपण घोड्यासारखी दगड आहे, इथं आपण बसलेलो आहोत. मस्त आहे. ऍक्च्युली पर्यात येऊन आहे ना पूर्ण वसूल केलेला आहे आम्ही. हा हा, मस्त वाटतंय बघा. इकडे तर खाली जरा खराब झाले पाणी, पण इकडे स्वच्छ आहे बघा. तर इथं उंच पाणी आहे, चांगलं आहे. आता जाऊया आपण खाली. मार. हा हा, मस्त. ए मी आता पोहत येतो थांब. आणि हे बघा, आणि ही बघा, ही एक आहे ना उंच दगड आहे. इथून पहिले काय काय पोरं आमच्या इकडची उडी मारायची, मी सुद्धा मारलेली होती त्यावेळेला. हे बघा इथून आहे ना आपण इथं खाली उडी मारलेली होती, आता नाही मारायचंय. तर आता जाऊया आपण तिकडे खाली. काय चालू आहे, चालू. आणि हे बघा बाबू, तुझं नाव काय आहे? नाव काय आहे? हाय विहान. तर ही ताई सुद्धा पहिल्यांदा यायची पऱ्यात पोहायला. हमा आता नाही येत, आता लग्न झालंय म्हणून आणि मुलं झालेत म्हणून. मग तेव्हा गेले ना. हा आता आता धरण भरलंय. हा हे आता बॅटरी संपत आली आहे. हा हा हा, 1 2 3 4. ए ए ए धरणा बिरणा नका, ए दहीहंडी वगैरे नको. ए दगड आहे तिथं, ए सावकाश, ए दगड आहे, ए दगड आहे तिथं. हा बस.
तर पोरांनी खूप सारी मजा केलेली आहे. त्यातलाच एक आमचा इथं तन्मय आहे. कसं वाटलं पर्यात येऊन अंघोळीला?
चांगलं.
मग तू रोजच येतोस ना इकडे?
हा.
हां. तर गावाला हे असंच असतं, नॅचरल स्विमिंग पूल म्हणजे आपला parya.
आम्ही आता जाणार आहे क्रिकेट खेळायला.
क्रिकेट बघूया आता संध्याकाळी. चला ये चला, फ्रेम आउट व्हा आणि parya शांत होऊन जाऊ दे. हा हा बघा, ए फ्रेम आउट हो. पानसा पाला बघ, आता येईल बाहेर. फ्रेम आउट हो आता, शांत होऊ दे parya, शांत होऊ दे. एंड तिथंच करणार आहे मी.
ए बाबू, त्या कॅमेरा घे बाबू.
आणि parya झालाय शांत, कारण पोरं गेली आहेत आता घरी. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 2:30 आणि आपलं पर्यात अंघोळ करून झालेलं आहे. आणि आता आपण वरती चाललोय घरी, तिथं पण अंघोळ करूया, कारण पर्याचं पाणी कसं थोडंसं घाण झालं, तर परत आपल्या घरी जाऊन अंघोळ करूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता आपण घरी आलेलो, नळ चालू केलेला आहे, आता इथं अंघोळी करूया. ही आपली टाकी आहे इथं, घराच्या हा पाठीमागचा भाग आहे आमच्या. लांबलचक असं घर आहे शाळेसारखं, पण आता जुनी झाली शाळा. तर इथं आपला बबलू अंघोळ करतोय, अशीच अंघोळी करूया आपण पण स्वच्छ पाण्याने.
हा
गार आहे पाणी.
मग
साबण कुठला वापरते दाखव लोकांना समजू दे. लाईक बॉय, कुत्र्याचा साबण. कुत्र्याचं म्हणजे माणसाचं आहे, पण तसंच समजावा.
अंदाज ना ठेवतो.
मगात घे. हां, शाबास शाबास. आता तनू आपला आंघोळ करतोय, आम्ही तिघं पण इथं करतोय. बाकीची पोरांनी करत असतील घरात, काय माहीत नाही की तशी तसंच राहते आंघोळ बिंघोळ करून.
तसंच गेलो मी. अरे बाबू.
साबणच आहे. केला आंघोळी, शाबास. गावाला अशीच बाहेर आंघोळी करायची मजा एक वेगळी आहे, उन्हातनं वगैरे.